तर चला नमस्कार, सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर काल 99च्या ऑफरला तुम्ही भरपूर सारा प्रतिसाद दिलात आणि 50% मी तुम्हाला सांगत आहे की ब्रँडवर तुम्हाला ऑफर मिळणार आहे. कधीही मिळाली नसेल आयुष्यामध्ये अशी ऑफर मिळणार आहे. 2 बॉक्स फोडून हे मटेरियल आपल्या उद्याच्या लाईव्हसाठी लावलेलं आहे. यामध्ये जे 99 येईल ते उद्या असेल, 99च्या पुढं असेल ते नंतर असेल. तर हे बघा, नायकासारख्या मोठ्या ब्रँडपासून आपल्याकडं सर्व ब्रँड आता आहेत की बघा, डॉक्टरांच्या ब्रँडसुद्धा आपल्याकडं आहेत. त्याचप्रकारे सगळ्यात जुनं कुंकुमादी तैलम की तुम्ही खूप वर्षापूर्वी जाहिरात पाहिली असेल की कुंकुमादी तैलमचे आपल्याकडं आता बरेच प्रकार आलेले आहेत. म्हणजे क्रीम आहे त्यांचं, डी टॅन आहे त्यांचं, परत जेवढं तुम्ही हे कराल, हे बघा बॉडी बटर आहे आयुर्वेदाचं. त्याचप्रकारे कॉफी ब्रँडचे शुगरचे तर किती महाग असतात हे तुम्हाला माहीत आहे की याच्यावर आता जर मी तुम्हाला 50% कसं देणार आहे हे सांगते तुम्हाला. जी काही याच्यावर किंमत आली असेल आणि सगळ्यांना 27 साल वगैरे असं आहे, तर हे मी नाही दाखवू शकत आहे तुम्हाला आत्ता, पण 499 रुपये किंमत आहे, तर त्याच्यावर तुम्हाला ऑफ मिळणार आहे. तुम्ही कुठं पण बघायचं की सगळं ॲमेझॉन फ्लिपकार्ट सगळं चेक करून यायचं आणि मग लाईव्हला यायचं की इतक्या मोठ्या मोठ्या ब्रँडचं आहे बघा. आता कुमकुमादी तैलमचा डी टॅन पॅक आहे, तर किती सुंदर चेहरा होईल ह्यानं. नुसता विचार करा की आयुर्वेदाच्या सर्व गोष्टी यामध्ये आहेत आणि सगळ्याच्या किमतींवर तुम्हाला ऑफ मिळणार आहे 50%. सगळ्याच्या एक्सपायरी डेट आहे जवळजवळ 28 सालापर्यंत. तर आता हे आहे 199 रुपयाला डी टॅन आहे, तर हे तुम्हाला बरोबर अर्ध्या अर्ध्या किमतीत मिळणार. आता पपाया आहे, ज्यांना जास्त टॅनिंग आहे त्यांनी पपाया घ्या, व्हिटॅमिन सी घ्या, या प्रकारे येणार आहे. त्याच प्रकारे सगळ्यात जुनी आणि छान ब्रँड ती म्हणजे लहानपणापासून आपण वापरत आलेलो बोरो प्लस. तर खास मी अगदी ज्यांची वयस्कर माणसांना सुद्धा सहन होतो ते म्हणजे बोरो प्लस. त्याच प्रकारे कुमकुमादी तैलमचे मी हे सुद्धा घेऊन आलेली आहे, किट सुद्धा घेऊन आलेली आहे, फेशियल किट. कुंकुमादी तैलमचे फेशियल किट सहजासहजी मिळत नाहीत आणि ते किट सुद्धा आपण अगदी तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर प्लमच्या सुद्धा तुम्हाला, प्लम कंपनी तर तुम्हाला आता माहीत असेल की किती फेमस आहे, तर त्याच्यासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याबरोबर भरपूर साऱ्या क्रीम्स भरपूर साऱ्या आहे बघा की आपल्याला कधी कधी बऱ्याच स्त्रिया अशा असतात की आपल्याला प्रायव्हेट पार्टला जर आपल्याला दुसरं वॉश हवा असेल तर आपल्याला कधी कधी मागायला लाज वाटते काय, पण आयुर्वेदानं काढला आहे आता इंटिमेट वॉश, तर तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, कुठं जायची गरज नाही. डी टॅनचे फेशियल किट मिळणार आहेत. हे छोटे छोटे तुम्हाला 10-10 रुपयाला हे मिळणार आहे. डायमंड फेशियल किट सगळ्याला ऑफर येणार आहे, 50% ऑफर ही सगळ्याला येणार आहे. हे बघा, व्हिटॅमिन सीचं एवढं मोठं फेशियल किट ते सुद्धा तुम्हाला एकदम अर्ध्या किमतीतच येणार आहे आणि 28 सालापर्यंत त्याची मुदत आहे. 1299 ह्याची प्राईज आहे, मिळेल फक्त आणि फक्त 600 रुपयाला तुम्हाला. सगळ्यावर बरोबर 50% डिस्काउंट हे तुम्हाला मिळणार आहे. गुड वाईब्स पाहिला असेल तुम्ही, जे पर्पल नायकावर खरेदी करतात त्यांना माहीत असेल की ही ब्रँड कसली फेमस ब्रँड आहे आणि खूप वर्ष तीवरती 27 सालापर्यंत तुम्हाला मुदत मिळणार आहे आणि किमतीच्या बरोबर टोनर आहेत हे की आता हिवाळ्यासाठी अतिशय गरजेचे आहेत आपल्याला, तर गुड वाईब्स सुद्धा आपल्याकडं आहे. त्याचबरोबर हे बघा, बोरो प्लसचे ॲलोवेरा जेल सुद्धा आहेत तुम्हाला हळदीसाठी किंवा आपल्या म्हणजे aloe vera gel plus ह्याच्यामध्ये हळद आणि केशर आहे, तर हे तुम्ही झोपताना हातापायाला लावू शकता. तर ते सुद्धा तुम्हाला एकदम ऑफर किमतीमध्ये मिळतील. जी काही ह्याच्यावर किंमत असेल 115 रुपये ह्याची किंमत आहे, तर बरोबर अर्ध्या रेटमध्ये तुम्हाला ते मिळतील. तर असा मस्तपैकी लाईव्ह आपण घ्यायचा आहे लवकरच. त्याचप्रमाणे हे बघा की खूप खूप प्रकारचे छान छान फेस वॉश आणि सगळ्या ब्रँड मी जवळजवळ आता हे केलेले आहेत. तर हे बघा, वाटिकाचा तुम्हाला फेस वॉश इथं मिळेल. आता वाटिकाचा हा एवढा मोठा फेस वॉश आहे, तर 27 सालापर्यंत ह्याची मुदत आहे. बारकोड वगैरे सगळं तुम्हाला मिळणार आहे, ओरिजिनल सगळं काही आहे. किंमत आहे 170 रुपये, तर 170च्या निम्म्या किमतीमध्ये तुम्हाला म्हणजे 99च्या ऑफरपेक्षा सुद्धा कमी ऑफर आपल्याकडे ही होणार आहे. तर बघा हिमालयाचा, आता हिमालया आपल्या सगळ्यांना किती आवडतो, हिमालयाचा फेस वॉश आहे, 60 रुपये असेल तर 30 रुपयालाच तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर इथं ब्राईटनिंगसाठी हे बघा, ही सगळी इंटरनॅशनल प्रोडक्ट्स आहेत की व्हाईटनिंगसाठी सुद्धा तुम्हाला पॅक मिळणार आहेत, मड पॅक की जे अतिशय प्रसिद्ध आहेत. बाकीच्या देशांच्या महिला मड मास्कमध्ये अतिशय प्रसिद्ध आहेत, ते आपल्याकडे आत्ताशी आलेले आहेत. तर सर्व इंटरनॅशनल ब्रँड पण आहेत आणि आपल्या ब्रँड पण आहेत. तर इथं तुम्हाला या प्रकारचे मड मास्क मिळणार आहेत. त्याचबरोबर हे बघा, आयुर्वेदाचे फेस पॅकच्या पावडरी मिळणार आहेत तुम्हाला. आता ह्याच्यात पपाया, कोरफड आणि नीम तुलसी अशा पावडरी तुम्हाला मिळतील. हे बघा, हळद वगैरे सगळं असेल त्याच्यामध्ये. तर हा सुद्धा 27 सालापर्यंत चालणार आहे. 199 रुपये किंमत आहे, त्याच्याबरोबर निम्मी किंमत तुम्हाला होणार आहे. अंडरआर्मसाठी रोल ऑन आहेत आपल्याला, तर ते सुद्धा तुम्हाला जेवढी किंमत असेल, अगदी डीमार्ट बघा, फ्लिपकार्ट बघा, कुठेही बघा तुम्ही, त्यापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आपल्याला जर हे सगळे हवं असेल तर 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवा, त्याच वेळी मी तुम्हाला देऊ शकेल. हे बघा, पपायाचा हा गुड गुड वाईबचा हा फेस वॉश मी जवळजवळ 10 वर्षापूर्वी वापरला होता आणि मला एवढा आवडला होता तो की बास. तर हे सुद्धा तुम्हाला एकदम कमी किमतीमध्ये मिळणार आहे. ज्यांना ब्रँड वापरायला आवडते त्यांना. तर हा 215चा फेस वॉश आहे, पण बरोबर त्याच्या निम्म्या किमतीमध्ये म्हणजे 50% ऑफमध्ये तुम्हाला हा मिळणार आहे. तर भरपूर ब्रँड आहेत या वेगळ्या वेगळ्या आणि हा सगळ्यांच्या आपल्या आवडीचा जवळचा आयटम म्हणजे बॉडी लोशन, ते सुद्धा हिमालयाचं. तर हेही तुम्हाला कोको बटरमध्ये मिळणार आहे की ज्यानं तुमची स्किन टॅनिंग होणार नाही. त्याच प्रकारे इथं बघू शकता तुम्ही की फेस वॉश अजून सगळा टी ट्रीचा फेस वॉश आहे की ज्यांना त्याला स्पंज हे पण येतंय पुढं, ब्रश पण पुढं येतोय. मुलांसाठी वगैरे अतिशय उत्तम आहे. ज्यांना पिंपल्स येतात त्यामध्ये पण तुम्हाला 2-3 प्रकारचे फ्लेवर बघायला मिळतील. हे सुद्धा फेस वॉश आहे. ते बघा, हा तर ममाअर्थचा फेस वॉश आहे. म्हणजे कुठली कंपनी मी सोडलेली नाहीये. वावचं तेल सुद्धा घेऊन आलेली आहे. तर हे बघा, इतक्या छोट्या ट्यूब ममाअर्थची जी काही ममाअर्थची किंमत असेल त्याच्याबरोबर तुम्हाला अर्ध्या रेटमध्ये ही आहे. 90 रुपयाचा फेसवॉश आहे यांचा व्हिटॅमिन सीचा, 90च्या बरोबर निम्म्या किमतीत तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रकारे हेअर मास्क बघा, आपल्याला मोठे हेअर मास्क सुद्धा आहेत ममाअर्थचे, पण अगदी एकदा लावून बघायचा आहे किंवा जेंट्सला लावायचा आहे तर हा छोटासा ममाअर्थचा हेअर मास्क सुद्धा आहे की लावायचा आहे, 15 मिनिटं ठेवायचा आहे आणि धुवून टाकायचा आहे. त्याचप्रकारे काही मेकअपचे आयटम आले त्याच्यामध्ये, हायलायटर स्प्रे वगैरे आहे. तर हा आहे ममाअर्थचा संपूर्ण ममाअर्थचं सगळं सामान मी इथं घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर ममाअर्थचा बाय बाय डार्क सर्कलचा रोल ऑन हा तुम्हाला पण मिळणार आहे. किंमत याची किती का असेना त्याच्याबरोबर अर्ध्या रेटमध्ये. सगळ्याला बघा बारकोड येतोय, सगळं ओरिजिनल आहे, कुठल्याही प्रकारचं हे त्याला हे नाहीये. तर याची किंमत असेल त्याच्याबरोबर तुम्हाला अर्ध्या किमतीत हे सगळं मिळणार आहे. किती तरी महाग आयटम ह्याच्यामध्ये आहेत. हे बघा, टी ट्रीचा फेस वॉश, एवढा मोठा फेस वॉश तुम्हाला बरोबर अर्ध्या किमतीमध्ये मिळणार आहे. बारकोड आहे, एक्सपायरी डेट आहे, सगळं बघू शकता. 399 रुपये ह्याची किंमत आहे, पण बरोबर अर्ध्या रेटमध्येच तुम्हाला मिळणार आहे. बॉडी बटर बरेच सारे घेऊन आलेले मी. डवचा सगळ्यांना बऱ्याच जणींना आवडतो, तर डवचे बॉडी लोशन सुद्धा आहेत. त्याचप्रकारे ममाअर्थचे फेस मास्क सुद्धा आहेत. तर चेहऱ्याला आपल्याला काही ना काही लावत राहणं हे गरजेचं असतं, टायटनिंगसाठी अतिशय गरज आहे. ममाअर्थ ही पूर्णपणे ब्रँड ही आयुर्वेदिक ब्रँड आहे. यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचं केमिकल, सल्फेट हे काहीही येत नाही. तर हे सुद्धा मास्क आहेत. त्याचप्रमाणे ममाअर्थचं कोल्ड क्रीमसुद्धा आहे, म्हणजे झोपताना पुऱ्या बॉडीला आपल्याला लावता येईल अशा प्रकारचे कोल्ड क्रीमसुद्धा आहेत आणि एकदम माफक दरामध्ये 27 सालापर्यंतची मुदत आहे आणि 499 रुपये किंमत आहे. तर त्याच्याबरोबर अर्ध्या रेटमध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य मिळणार आहे. फेशियल किट आहेत, ज्यांना जास्त प्रमाणात एकदम घ्यायचं आहे त्यांनी आजच माझ्याशी लाईव्हच्या आधी चर्चा करा, म्हणजे मग त्यांचं मटेरियल काढून ठेवून आपल्याला लाईव्ह करता येईल. तर 6 स्टेपचं हे फेशियल किटसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्हाला अगदी कमी किमतीत मिळणार आहे. जी काही ते हे बघा बारकोड आहे, तुम्ही सगळं चेक करू शकता, पूर्णपणे सगळं ओरिजिनल आहे. तर 350 रुपयाचं हे डायमंड फेशियल किट आहे, मिळणार आहे तुम्हाला पूर्णपणे निम्म्या किमतीमध्ये. त्याचमध्ये डिटॅनचं फेशियल किटसुद्धा येत आहे, हळदी आणि लिंबू ह्याचं, तर ते सुद्धा अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे तुम्हाला मी ह्याचं सांगितलं तुम्हाला कुमकुमादी तेलमचं, तर हे तर सगळ्यात सुंदर फेशियल किट आहे. किंमत दिसत असेल तुम्हाला 299 रुपये किंमत आहे, त्याच्या हाफ दरामध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे सोडून सुद्धा अजून बरेच बरेच प्रोडक्ट शिल्लक आहेत, तुम्हाला 4-5 बॉक्स अजून तसेच आहेत, पण उद्याच्या लाईव्हसाठी म्हणून तुम्हाला मी हे दाखवत आहे. तर ज्यांना अशा ब्रँडेड गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल, घ्यायचं असेल, त्या सगळ्यांनी हे बघा हे स्किन व्हाईटनिंग ब्लीचसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही जसं मी काढेल ना तशी तुम्हाला माहिती देईल मी सगळी, की हे बघा नायकासारख्या कंपन्यांचं सुद्धा सर्व काही आपल्याकडं आहे. स्क्रब आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्राईटनिंगचे, तर बघू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे डिओ सुद्धा आहेत. तर या सगळ्या तुम्हाला, तर चला हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे उद्याच्या लाईव्हमध्ये. ज्यांना लाईव्ह बघायला मिळणार नाही त्यांनी आधीच आपलं पेमेंट करून ठेवा, कारण माफक दर म्हणजे 99च्या सुद्धा खाली काही वस्तू जाणार आहेत आपल्या, एवढा माफक दर मिळणार आहे तुम्हाला, ते सुद्धा ब्रँडवर आणि ते सुद्धा इंटरनॅशनल ब्रँडवर सुद्धा. तर त्याच्यामुळे एवढा चांगला मोका कोणीही जाऊ देऊ नका, फटाफट बुकिंग करा. ज्यांना लाईव्ह बघायचा नाही मिळणार त्यांनी बुकिंग करून ठेवा, बाकीच्यांनी लाईव्हमध्ये करा. 24 तास फक्त लाईव्ह चालू असतो, त्याच्यानंतर तो बंद होतो. म्हणजे कालचा लाईव्ह आज 2:30ला बंद होणार आहे, उद्या 2:30ला चालू केलेलं लाईव्ह 15ला दुसऱ्या दिवशी बंद होणार आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला 24 तास मुदत मिळते की जे वर्किंग वगैरे आहेत त्यांना व्हिडिओ बघायला मिळत नाही, त्यांनी व्हिडिओ बघून मग पेमेंट केलं तरी चालेल.
तर या प्रकारे सगळ्या गोष्टींना तुम्हाला 100 रुपये कुरिअर चार्ज आहे. होलसेल रेट आहेत सगळे, त्यामुळे याच रेटमध्ये तुम्हाला जर जास्तीत जास्त हवं असेल तर उचलायला हरकत नाही. तुम्ही त्याच्यावरच्या MRPनं विकू शकता. म्हणजे 50% कमवायचे म्हणजे काही चेष्टा नाही. त्यामुळं तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्याच्या डबल किमतीत विकू शकता. फक्त ज्यांना होलसेलमध्ये हवं आहे त्यांनी आज माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. वरती लगेच नंबर आपला घेऊन सांगा, शेवटचा मेसेज हा पाहिजे, ताई मला हे 12 पीस हवे आहेत म्हणून मी मेसेज करत आहे, तर माझं लक्ष जाईल आणि मी बघेल आणि तुमचे पीस तुम्हाला बाजूला काढून ठेवता येतील. तर चला आजसाठी टाटा बाय बाय. भेटूया उद्या दुपारी 2:30 वाजता लाईव्हला अशा ब्रँडेड प्रोडक्ट्सवर, ते सुद्धा 50% ऑफमध्ये. तर चला टाटा बाय बाय.